पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राजस्थानच्या सभेत Congress सत्तेत आली तर देशाची संपत्ती जास्त मुलं असलेल्यांना आणि घुसखोरांना वाटून टाकेल असं विधान केलं. त्यावरून अनेक आरोप प्रत्यारोप होत असतानाच आता काँग्रेसच्याच एका वरिष्ठ नेत्यानं केलेल्या विधानामुळं भाजपला काँग्रेसवर आरोप करण्यासाठी आयतं कोलीत मिळालंय. इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष आणि काँग्रेसचे सल्लागार सॅम पित्रोदा यांनी एका मुलाखतीत केलेल्या वादग्रस्त विधानावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि भाजपच्या इतर नेत्यांनी काँग्रेसवर निशाणा साधलाय. अमेरिकेतल्या संपत्ती वारसा कराचं उदाहरण देत पित्रोदा यांनी असे कायदे भारतातही लागू करण्यावर विचार व्हायला हवा असं म्हटलं. त्यावरून भाजपनं काँग्रेसचा हिडन अजेंडा समोर आल्याचे आरोप करायला सुरुवात केली आहे. पण सॅम पित्रोदा यांच्या वादग्रस्त विधानांमुळे Congress अडचणीत येण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. याआधीही सॅम पित्रोदा यांच्या विधानांनी Congress चांगलीच अडचणीत आल्याचं पाहायला मिळालंय. पित्रोदा यांचं वारसा हक्क कराबाबतचं विधान नेमकं काय आणि ऐन निवडणुकांच्या तोंडावर पित्रोदा यांनी केलेली अशी कोणती विधानं आहेत ज्याचा काँग्रेसला फटका सहन करावा लागला होता, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात सॅम पित्रोदा यांनी वारसा करावरून केलेलं विधान नेमकं आहे काय. ANIला दिलेल्या एका मुलाखतीत सॅम पित्रोदा यांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्याबाबतची भूमिका स्पष्ट केली. त्याचवेळी त्यांनी अमेरिकेतल्या inheritance tax म्हणजेच वारसा कराबाबत माहिती देताना एक विधान केलं. अमेरिकेत वारसा कर लावला जातो. जर एखाद्या व्यक्तीकडं 10 करोड डॉलरची संपत्ती असेल तर त्या व्यक्तीच्या निधनानंतर त्यातली फक्त 45% संपत्तीच पुढच्या पिढीला वारसा हक्कानं मिळते, तर बाकीच्या 55% संपत्तीवर सरकारचा मालकी हक्क असतो. म्हणजेच व्यक्तीच्या निधनानंतर त्यानं कमावलेली सगळी संपत्ती त्याच्या वारसदारांना न मिळता त्यातल्या अर्ध्या हिस्स्यावर जनतेचाही हक्क असतो. अमेरिकेतला हा कायदा मला खूप महत्त्वाचा वाटतो असं पित्रोदा यांनी म्हटलं. पण भारतात असा कोणताही कायदा नाही. इथे एखाद्याकडं अरबोंची संपत्ती असेल तर ती सगळी संपत्ती त्याच्या वारसदारांना मिळते. त्यामुळं अशा कायद्यांवर चर्चा आणि विचार व्हायला हवा असंही पित्रोदा यांनी मुलाखतीत म्हटलं. सॅम पित्रोदा यांच्या ह्या विधानावरून भाजप नेत्यांनी काँग्रेसला घेरायला सुरुवात केली आहे. पित्रोदा यांच्या विधानामुळं Congress आता उघडी पडली आहे अशी टीका अमित शहा यांनी केली. देशातल्या जनतेकडे असलेल्या खाजगी संपत्तीचा सर्वे करून ती संपत्ती सरकारच्या तिजोरीत टाकून त्याचं वितरण अल्पसंख्याक आणि त्यातही मुस्लिमांना देण्याचा हा काँग्रेसचा डाव आहे हे आता स्पष्ट झालंय. संपत्तीचा सर्वे करण्याच्या राहुल गांधींच्या विधानावरून पंतप्रधान मोदींनी टीका केल्यानंतर काँग्रेसनं आपला असा कोणताही हेतू नसल्याचं सांगत युटर्न घेतला. पण आता काँग्रेसचा जाहीरनामा तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सॅम पित्रोदा यांच्या विधानामुळं काँग्रेसचा हेतू देशासमोर स्पष्ट झालाय. त्यामुळे काँग्रेसनं एकतर सर्वेचा मुद्दा आपल्या जाहीरनाम्यातून काढून टाकावा किंवा त्यांची प्राथमिकता गरीब नसून मुस्लिम आहेत हे मान्य करावं अशी टीका अमित शहांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही पित्रोदा यांच्या विधानावरून छत्तीसगडमधल्या सभेतून काँग्रेसवर निशाणा साधलाय. गांधी घराण्यातील मुलांच्या आणि त्यांच्या वडिलांच्या सल्लागारांनी inheritance tax लावण्याबाबत विधान केलंय. म्हणजेच आई वडिलांकडून वारसा हक्कानं मिळणाऱ्या संपत्तीवरही टॅक्स लावायचा यांचा विचार आहे. तुम्ही कष्टानं कमवलेल्या संपत्तीवरही हात मारण्याचा काँग्रेसचा डाव आहे.
यावरून जनतेची लूट, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी असा काँग्रेसचा मंत्र असल्याची टीका मोदींनी केली आहे. या टीकेनंतर पित्रोदा यांनी ट्विट करत आपली भूमिका मांडली आहे. मी इनहेरिटन्स टॅक्सचं उदाहरण देऊन त्यावर विचार होण्याची गरज असल्याचं सुचवलं होतं. याचा काँग्रेसच्या पॉलिसीशी कोणताही संबंध नाही. मुख्य प्रश्नावरून लोकांचं लक्ष भरकटवण्याचा हा भाजपचा डाव असल्याचं पित्रोदा यांनी म्हटलंय. पण यामुळं काँग्रेस चांगलीच अडचणीत आली आहे. आता दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी गेल्या काही दिवसांपासून पंतप्रधान मोदी आणि भाजपनं धार्मिक ध्रुवीकरणापेक्षा संपत्तीचं पुनर्वितरण हा आपल्या प्रचाराचा मुख्य मुद्दा बनवलाय. Congress लोकांकडून त्यांच्या हक्काचं जे आहे ते काढून घेऊ शकतो असं वातावरण निर्माण केलं तर मतदारांना आपल्याकडे वळवणं सहज शक्य आहे याची कल्पना भाजपला असल्यामुळं भाजपनं या गोष्टीवर जास्त फोकस करायला सुरुवात केली आहे. काँग्रेसच्या थिंक टँकपैकी वरिष्ठ आणि गांधी घराण्याशी जुने आणि चांगले संबंध असलेल्या सॅम पित्रोदा यांच्या विधानामुळं भाजपला हे नरेटिव्ह मांडून काँग्रेसला अडचणीत आणणं सोपं होऊ शकतं. हे झालं आताचं. पण याआधीही सॅम पित्रोदा यांच्या विधानांमुळं काँग्रेसची अनेकदा गोची झाल्याचं पाहायला मिळालंय. गेल्या लोकसभा निवडणुकीवेळी मे 2019 मध्ये पित्रोदा यांनी माध्यमांशी बोलताना 1984च्या शीख दंगलींवरून वादग्रस्त विधान केलं होतं. 84च्या दंगलीचा आता काय संबंध, तुम्ही गेल्या 5 वर्षात काय केलं ते सांगा असं पित्रोदा यांनी त्यावेळी म्हटलं होतं. पण हे बोलताना 84 में जो हुआ सो हुआ असं पित्रोदा यांनी म्हटलं. त्यावरून पंतप्रधान मोदींनी जाहीर सभेत या विधानाचा उल्लेख करत हा काँग्रेसचा अहंकार आहे, हेच काँग्रेसचं चरित्र आहे, त्यांच्या लेखी लोकांना काहीही किंमत नाही असं म्हटलं होतं. या विधानानंतर पित्रोदा यांनी माझं हिंदी चांगलं नाही, मला हुआ सो बुरा हुआ असं म्हणायचं होतं, पण त्यावेळी मला बुरा हा शब्द सुचला नाही असं स्पष्टीकरण दिलं होतं. पण त्यावेळी डॅमेज कंट्रोल करण्यासाठी राहुल गांधींनी पित्रोदा यांचं विधान चुकीचं असून त्यांनी देशाची माफी मागायला हवी असं जाहीरपणे म्हटलं होतं. पित्रोदांनी बालाकोट एअर स्ट्राईकवरून केलेलं विधानही वादग्रस्त ठरलं. फेब्रुवारी 2019 मध्ये भारतीय वायुसेनेनं केलेल्या बालाकोट एअर स्ट्राईकचेही पित्रोदा यांनी पुरावे मागितले होते. हल्ले होतच असतात. 2008 मध्ये मुंबईतही 26/11चा हल्ला झाला तेव्हा आमचं सरकारही पाकिस्तानात विमानं पाठवू शकलं असतं, पण हल्ल्यांसाठी संपूर्ण पाकिस्तानला जबाबदार धरणं योग्य नसल्याचं पित्रोदा यांनी त्यावेळी म्हटलं होतं. त्यावरूनही मोदींनी काँग्रेसला राष्ट्रहितापेक्षा वोट बँकेचं राजकारण महत्त्वाचं वाटत असल्याचं म्हटलं होतं. पित्रोदा यांनी आणखी एक वादग्रस्त विधान केलं ते मंदिरांवरून. जून 2023 मध्ये अमेरिकेतल्या एका इव्हेंटवेळी राहुल गांधींच्या समोर त्यांनी भारतात बेरोजगारी, मंदी यासारख्या विषयांवर चर्चा न होता राम, हनुमान आणि मंदिरांवर चर्चा होते, पण मंदिरं मुलांना नोकऱ्या देणार नाहीत असं पित्रोदांनी म्हटलं होतं. तेव्हा भाजपनं राहुल गांधी आणि Congress हिंदू फोबिक असल्याची टीका केली होती. पित्रोदांनी जानेवारी 2024 मध्ये शेअर केलेल्या एका पोस्टमुळेही Congress अडचणीत आली होती. भारतीय संविधान तयार करण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा जास्त योगदान जवाहरलाल नेहरूंचं होतं असं एक आर्टिकल त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलं.
त्यानंतर भाजपनं काँग्रेस दलित विरोधी असल्याचं म्हटलं होतं. यावरून वाद झाल्यानंतर पित्रोदा यांनी पोस्ट डिलीट केली. एकंदरीतच पित्रोदा आणि त्यांच्या विधानांमुळे आजवर काँग्रेसच्या विरोधात भाजपनं नेहमीच रान उठवलंय. वारसा कायद्यावरून पित्रोदा यांनी केलेल्या विधानावरून भाजपनं राजकीय फायदा करून घ्यायला सुरुवातही केली आहे. पण पित्रोदा यांच्या विधानाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.